नारायणगाव व वरवाडी ह्या दोन गावची लोकसंख्या सुमारे पन्नास हजार. ह्या दोन्ही गावचं सांडपाणी मीना नदीच्या पात्रात सोडलं जातं. त्यामुळं मीना नदी अक्षरशः गटारगंगा झालेली आहे. सध्या ह्या मीना नदीकडं कोणाचंही लक्ष नाही, ना प्रशासनाचं लक्ष, ना संबंधित संस्थांचं लक्ष. तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव म्हणाले होते, या ठिकाणी आपण जलशुद्धीकरणाचा प्रकल्प उभा करू. मागच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा ह्या ग्रामपंचायतीच्या संदर्भामध्ये सांडपाण्याचा प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करू असाही शब्द दिला होता. दोघांकडूनही काही झालेलं नाही. आजही मीना नदीची अक्षरशः गटारगंगा झालेली आहे. प्रशासन, लोकप्रतिनिधी यावर काही मार्ग काढणार आहे का? का अशाच प्रकारे या मीना नदीची गटारगंगाच पाहायला मिळेल? Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
लोक आहे ना त्याच्यात आणून लोक आणखी घाण टाकतात. तो एक माणूस सकाळचा आहे ना घाण टाकतो त्याच्यात, रोज उचलतो तिथं आणि इकडे आणून टाकतो. काही कोण काय करणार नाही, नुसती बघायची भूमिका करणार आहेत लोक.
ग्रामपंचायतीने लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष नाही देते कोणीच, नाही लक्ष देते. नुसते बोर्ड लावित्यात, कॅमेरे लावित्यात, काय उपयोग होतो? बाया जाता येतात टाकीत्यात, बापे पण टाकीत्यात, काय अर्थ आहे का त्याला?
किती सांडपाणी त्याच्यामध्ये, वाहते, प्रचंड दुर्गंधी आहे.
मग बघा ना आता तुम्ही इकडून आहे का काही अर्थ आहे का? एक जणांनी बोलायचं आणि दहा जणांनी गप्प बसायचं, तर त्याचा काय अर्थ आहे का? मग सांगा ना, कशाला या गंगेचं एवढं घाण करायला पाहिजे? हा, सगळं गाव चांगलं करायचं आणि नदीला पाणी आणून सोडायचं, त्याचा काही इलाज आहे?
तुमची काय मागणी, काय करायला पाहिजे?
आपलं काय नाही म्हणलं, काही नाही करणार कोणी, कोणीच ना वरचा नाही काय करत, खायचे काय करणार, काय नाही करणार. चला येते.
ठीक आहे, ठीक आहे.